Hey guys, good morning, welcome to another video. तर मित्रांनो, आज आहे दिवाळी, तर सगळ्यांना हॅपी दिवाळी. तर तुम्हाला दाखवतो बाहेर फटाके जोर जोरात वाजत आहेत. तर तुम्हाला जरा बाहेर दाखवतो.
फुलांचे तोरण दारी, अंगणी देखणी साजे रांगोळी उठण्याचा.
मित्रांनो, आता मी जातोय आता स्मारक, म्हणजे आमच्या आमच्या महाराजांच्या स्मारक जात आता गावातल्या. तिकडे तुम्हाला दाखवतो कसं डेक कसं केलंय केलंय डेकोरेशन.
सुगंध साऱ्या शिवारी पसरू दे, सुखाची चाहूल होऊ दे, सारे दुःख ते विसरू दे.
फुलवाती अंगणात सोन सकाळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी, सौख्य जणू भरून आले आले ओंजळी, आले ओंजळी.
गावातल्या साऱ्या वाड्या उजेडात न्हाल्या ग, घरा संग झोपड्या बी उजळून गेल्या ग.
गावातल्या साऱ्या वाड्या उजेडात न्हाल्या ग, घरा संग झोपड्या बी उजळून गेल्या ग.
तेल नाही तूप नाही पळती मध्ये पाणी ग, ज्योती संगे ज्योत गाई दिवाळीची गाणी ग.
अद्भुत लीला माझ्या साईंची, ह्याची डोळा पाहिली.
आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
नऊ लाख दिवे निळ्या आभाळी, वसुंधरा अशी चंद्राला ओवाळी.
चंद्र वसुधेला सखार भेटला, पाठी शिरा हो तशी छाया रे, वेड्या बहिणीची रे वेडी माया.
D J Vicky. Vicky.
घडू दे नवी ही कथा आता राजा, रचू दे नवा इतिहास. तुझ्या गडाची ही व्यथा आता राजा, करू दे साऱ्या जगास.
ताठ होती माना, उंच होतील नजरा, या रयतेच्या राजाला मानाचा मुजरा. बघतोस काय मुजरा कर, बघतोस काय मुजरा कर, बघतोस काय मुजरा कर, बघतोस काय मुजरा.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा सगळ्यांना हॅपी छोटी दिवाळी. ही छोटी दिवाळी आहे, खरी मेन दिवाळी तर उद्या आहे, तर मजा येईल. तेव्हा लक्ष्मीपूजन पण आहे. तर तुम्हाला मी ना उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवीन मेन दिवाळी कशी असते. आणि परवा भाईदूज पण आहे. तर सगळ्यांना हॅपी दिवाळी अँड बाय.